अहो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते.
नको विचारू.
अहो, बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला 100 रुपये देईन आणि चुकीचं उत्तर दिलं तर तुम्ही मला 150 रुपये द्यायचं.
पण जेव्हा जेव्हा तो विचारले ना तेव्हा माझं शिपाशी घेऊन जाते, त्यामुळे विचारू नको.
अहो, विचारू द्या ना, विचारते की विचार. मला 100 रुपये देते की बरोबर दिल्यावर 90 साठी.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, विचार.
बर, सांगा बर, हे 20 आणि ते 20 किती झाले?
हे 20 आणि ते 20.
हा? हा.
म्हणजे ही 20 आणि ती ही 20, 20 आणि 20 40.
अहो, एवढ्यात नाही, 43. हे 20 आणि ते 20 43. तुम्हाला काय सुद्धा अहो विचारलं तर येत नाही हा.
<laughs> No, no.
झाला लोच्या, दर वेळेस अशीच करते. हा, सगळंच पैसे घेऊन गेले. काय आता मला बाहेर जायचं होतं, काय करायचं? 90चे पैसे हीच घेऊन आता अवघड झालं. जेडे, इकडे इकडे. मला पैसे दे, मला बाहेर चाललोय मी.
तरी केलं ना चुकीचं, मग मी कशाला पैसे देऊ?
असू दे, दे.
हा, तुमच्याशी उगं लग्न केलं, माझ्या जीवनाचं वाटोळ झालं. का खुशी ना काय ना काय ना, आनंद नाही ना काय नाही, जिंदगी सगळी भंगार झाली.
अगं बाये, 1 रुपयाचा शॅम्पू वापरणारा मी माणूस, तू आल्यापासून दीड दीड हजाराचा शॅम्पू आणतो या, आणि काय तुझं वाटोळ झालं ग? हा, सगळं माझंच वाटोळ झालं हे.
बर बर, ठीक आहे, थांबा, माझा कंडिशनर संपला, तेवढं घेऊन या.
बर बर.
No, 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 no.
बाई, माझं होतं ते बी पैसे नेलं. सारखं सारखं पैसे नेते तर मी असं काय तर गंडवून घेते पैसे, काय तर प्रश्न विचारते आणि तेच पैसे मला मिळते, हाई पण घेऊन गेले ते. हा, आता काय करते, आता माझ्याकडे ते पैसे, आता त्यांना अजून प्रश्नाचे उत्तर विचारते आणि पैसे घेते. आता तसंच करते, त्याशिवाय नाही तर द्यायचं पैसे. येऊ दे आता, बाहेर गेले ते. आला का तुम्ही? कुठे गेलता?
बाहेर गेलो तू.
होय. आओ, ऐका की, मी का नाही तुम्हाला 3 प्रश्न विचारू का?
प्रश्न तेवढे विचार नको, बाकी काय बी विचार, पण प्रश्न तुझी म्हणलं का नाही भ्या वाटते. जेव्हा जेव्हा तो प्रश्न विचारले तर तेव्हा मला माझ्या खिशाला कात्री, मला चुनाच लागलाय शिपाशाला. त्यामुळं कृपा करून प्रश्न तेवढे विचारू नको.
अहो, विचारते की, चुकीचे तर उत्तर द्यायचे ते विचारते की. हो का, तुम्ही जर चुकीचे उत्तर दिले ना तर मी तुम्हाला 100 रुपये देणार हा, आणि तुम्ही जर बरोबर उत्तर दिली तर तुम्ही मला 500 रुपये द्या.
चालतंय ना?
चुकीचेच उत्तर द्यायचे ते ना?
हा.
हा, मग चुकीच्या उत्तराला काय त्याला देतो मी. बोल, विचार.
पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मीच होणार आहे. माझ्याशिवाय एवढा करतो तो माणूस कोण आहे? मीच होणार आहे. माझ्याशिवाय पर्यायच नाही महाराष्ट्राला. मीच मुख्यमंत्री.
बर बर. दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न, तुम्ही रोज आंघोळ करताय का?
आंघोळ? हे मी नाही बाबा. मी जर नाही आंघोळ केली ना तर तेवढंच पाणी वाचेल ना. हा, पाणी टंचाई किती चालली, पण तेवढाच वाचून वाचून कोणाचं तरी चांगलं होईल ना. तेवढंच पाणी कोणाला तरी मिळेल, शेतीला मिळेल, काहीतरी हातभार लागेल ना. आणि मग मी नाही पाणी मी काय वाया घालवत नाही. आंघोळ नाही आपण करत.
दोन्ही पण प्रश्नाची उत्तर तुम्ही चुकीची दिली. आता एकच प्रश्न राहिलाय, विचारू का?
विचार.
तुम्ही शान आहे का येड आहे हो?
मी तर शान आहे, पण मला चुकीचं उत्तर द्यायचं आहे, त्यामुळे ती वेड. बा, मी येड आहे.
माहित होतं मला तुम्ही येड आहे म्हणून.
No, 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 no.
काय हवं, एवढ्या एवढ्या प्रश्नाचे उत्तर देता येत नाही ती. आणा इकडं. काय हवं, तुम्हाला चुकीची प्रश्नाचे पण उत्तर देता येत नाही ती. हा, एवढीशी काय हवं हे?
या वेळेस बी माझं गेलं.
होय हो, तुम्ही असं लोळत का पडता सारखं सारखं? कपडे किती घाण होते माहित आहे का?
कंटाळा येतो त्यात तुझ्यासारखी बायको म्हणल्यावर तर लगेच कंटाळा येतो.
का, काय झालं? मी काय केलं?
माझं पैसा सकाळपासून दोनदा डापलं तो, आणि मग काय करायचं म्हणून टेन्शन झोपलं जरा.
अहो, तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्हाला माहित आहे का किती कपडे घाण होते ते माहित आहे का?
मग तू आहे की धुवायला?
अहो, दोन दोन माझ्या असे मनगट दुखायला लागली की हाताचे.
मग काय होतं त्याला?
मग आम्ही नसतोच तर बायका तर तुम्ही काय केलं असतं हो कपड्याचं?
तुम्ही बायका नसता तर आम्ही कापडच घातली नसती.
<laughs> No, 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 no.
काय बया, काय बोलताय? उठा तुम्ही, उठा. घाण झार कपडे करताय तुम्ही. कसे केले ते कपडे?
झोपू बी दे ना.
मग काय झोपायचं आहे?
झोपू का करू दे ना. तू कशाला आली? जा तुझं तुझं काम बघ जा, मला झोपू दे सर.
अहो, आज तुम्हाला सुट्टी आहे का नाही? कशाला झोपताय? फिराय बिराय चला की, पिक्चर बघाय चला की. अहो, पुष्पा 2 लागलाय, चला की.
नगर बाबा. नगर बाबा, त्या थिएटरमध्ये 3 तास कोणी काढायचं? कंटाळा येतो आपल्याला.
अहो, काय होतं, 3 तासाचा पिक्चर असतोय.
मग काय झालं, 3 तास मला झोप लागते निम्यातलंच.
काय अहो, बरं माझ्या संग तर चला.
मग तुझ्या संगत झोप लागते म्हणतोय.
मी काय करते?
मग झोप लागल्यावर काय करायचं?
अहो, तुम्हाला माहित आहे का, मी थोडा त्यातला पिक्चर बघितला बरं का, म्हणजे थोडा निमा बघितला. अहो, ती हिरोईन आहे ना काय हिरोईन, ती हिरोईन ना तिचं पाय नुसतं बघत तिला असं पंजान केलंय माहित आहे का, ती बी चांदीचं सोन्याचं. आणि तुम्ही आहे ते काहीच मला करत नाही.
अगं ती स्त्री वल्ली आहे, त्यानं नुसतं सोन्याचं पंजन तर केलं. त्याच्या जागी मी असतो ना तर मी सोन्याचं घर बांधलं असतं त्यासाठी. सोन्याचं घर हायच कुठं? आ ती कुठं आणि तू कुठं?
खावा मग संध्याकाळी बा.
आ? आ?
या मग, या मग संध्याकाळी जेवायला, भाकरी करते.
<laughs> No, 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 no.
तसं नाही ग, म्हणजे तुला गंमत केली.
हा.
तू लय भारी आहे.
चालली मी, बसा इथंच. हा.
बरं झालं. आ.
अहो, उठा की, लगेच झोप लावाय, उठा, चहा प्यायचा नाही का? हा, उग काहीतरी. 4 वाजले की घ्या चहा.
चांगला.
झोपते ती बाई.
तुला काय माझी किंमतच नाही. हा, सारखं माझं हेच करत असते, हेटाय करत असते. तुला माहित आहे का, काल एक माणूस मला काय म्हणला? मला म्हणला, अहो म्हणला, तुम्ही साहेब तुम्ही हिरा हिरा.
काय म्हण? <laughs>
दात काढाय काय झालं? हिरा म्हणला, हिरा हिरा माहित आहे?
<laughs> अहो, त्याला दिसायच कमी असल, लोखंडाला हिरा म्हणला. <laughs>
<laughs> No, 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 no.
लोखंड आहे का मी? तू तांब आहे.
या चा.